इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनीला शाळे प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थिनीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. वर्ध्याच्या लोणसावळी या गावामध्ये ही घटना घडली आहे. सोनिया वासुदेव उईके, वय 17 वर्ष, राहणार लोणसावळी असे मृतक विद्यार्थिनीचे नाव आहे. इयत्ता 12वीचे वर्ष असल्याने विद्यार्थिनीने शाळा प्रवेशासाठी आई वडिलांकडे पैशाची मागणी केली होती. मजुरीचे पैसे आल्यावर पैशाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन सुद्धा आई वडिलांनी दिले होते. शैक्षणिक सत्र सुरू होऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू न शकल्याने हताश झालेल्या विद्यार्थिनीने अखेर गळफास घेत जीवनयात्रा संपविली आहे. 10वीच्या वर्गात सोनियाला 74 मार्क असून सोनिया हिला 12व्या वर्गात प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची होती. 12वीचे वर्ष होते. प्रवेश प्रक्रियेसाठी कुटुंबियांना तिने पैसे मागितले, परंतु गरिबीची परिस्थिती असल्याने आईवडिलांनी सोनियाला 2-3 दिवसात मजुरीचे पैसे आल्यावर देतो असे सांगितले. परंतु 4 जुलै रोजी आई वडील भाऊ कामावर निघून गेल्यानंतर घरी कुणीच नसल्याचे पाहून सोनियाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपविली.
ढासळलेली आहे, 100% ढासळली आहे. तुमच्या इथं 300-300 पदं रिक्त आहेत माध्यमिकचे, 300-300 पदं. आज तुम्ही माहिती घ्या माध्यमिक तुमची काय परिस्थिती आहे. 296 पदं रिक्त आहेत जिल्ह्यामध्ये. शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे शिक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे का 296 पदं तुमची इथं रिक्त आहेत माध्यमिकचे, याच्यावरून तुम्ही महाराष्ट्राचा अंदाज बांधू शकता. वास्तविक आता सरकारने शिक्षणाला प्रायोरिटी दिली पाहिजे. तुमची न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्या पॉलिसीच्या माध्यमातून शाळा बंद करण्याचं काम तुम्ही करताय. जिथं शिक्षक, जिथं विद्यार्थी कमी आहे तिथल्या शाळा बंद करण्याचं नियोजन सध्या सरकार करते. मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले या महाराष्ट्रातून निर्माण झाले. त्यांनी या महाराष्ट्राला शिक्षणाचा अधिकार दिला, महाराष्ट्रातल्या मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळं माझी अशी अपेक्षा राहील की याचा पुनर्विचार गव्हर्नमेंटने केला पाहिजे.